अरे काय तुझ्या काय माग वाघबीक लागला काय?
अरे तुझ्याकडे आलो का?
अरे वाघबीक लागला काय तुझ्या माग?
अरे मला गरज होती, 2000 रुपये लागायचे.
कशाची? हो दाण्या, मी तुला पैसे देईन, पण कशासाठी?
अरे मला लागायचे अण्णा, माझ्या कामासाठी मागितलेत. मला माहित होत मला कोण दुसरं होणार नाही, तू माझा जीवाचा आहे म्हणून मी तुझ्याकडे पळत आलोय.
अरे जीवाचा असल्या म्हणून आला ना तू माझ्याकडं.
आणि मग मला फक्त 2000 रुपये दे, तुला मी कामावर आलो की 2000 रुपये देऊन टाक तू.
तुला 2000 रुपये झटकीपट देईन मी, पण कशासाठी लागणार आहे तुला?
हा अरे मी तुला नंतर ते कारण सांगेन की माझं कारण वेगळं आहे, तुला नंतर सांगेन.
हा बघा बघायचं.
हा तू 2000 रुपये दे. हा 2000 रुपये दे.
हा 2000 रुपये देतो मी तुला.
हा दे.
2000 रुपये काय, 4000 रुपये मागितले असतं ते दिले असते.
बर 2000 रुपये दे, मला लय महत्वाचं काम आहे.
हो धर, हो 500 नोटा.
बर असू दे, तुला संध्याकाळी माझं काम झालं का नाही देऊन टाक तुम्ही.
हा हो धान्या दिसला का?
दिसला की.
हा हो माझ्याकडे 2000 रुपये घेतलं सकाळी, आणि इथं पार्टी करतो या. हा कोण कोण आहे? आला का लका लका सागर बाया हाय की लका. ती मला काय पैसे देतात का कधी? आणि धान्याने माझ्याकडून तर पैसे घेतले ते, पण त्याला मी संध्याकाळी दाखवतो का पैसे कशालाच घेतले तर अशा पार्ट्या कराय वय. हा लोकांना बारामतीला खरेदी करायला गेलाय, लोकांना कपडे बिपडे घेतले ते आज. हा धन्यान दोघं तुम्ही मला दिसलाय तिथं बारामतीत.
आणि कवा गेलो नाही आम्ही, कवा गेलो तिकडं? नाही बाय, आम्ही कवा गेलो या नाही.
हा अरे बारामतीत दिसला दोघं ती,
थांबा मग त्यांना येऊ द्या का कुणाला नेलतं आणि कुणाला नाही. थांबा आता आल्यावर बघते त्यांच्याकडं.
तुझ्यासारखी एक बाय होती त्याच्या बरोबर.
बर बर बघते आता मी त्यांच्याकडे आल्यावर.
पाणी तरी दे, कामावर आलो कटून आज.
मग काय तर. आणि ती बाया कोणची होती? तर मला तर कळलं तुम्ही लय शॉपिंग केली.
कशाला?
बघू काय आणलंय शॉपिंग, कुणाला केली बघा आता.
अरे कधी केली आहे?
बाय खोटं बोलू नका, मला तर कळलंय तुम्ही शॉपिंग केली म्हणून.
अरे कामावर आलो काढले मी, कशाला शॉपिंगला न्यायला जाऊ?
होय. नाही नाही खरंच सांगा नाही तुम्ही मला, सगळं खोटं चाललंय या तुमचं.
अरे कशाचं खोटं, मी कामावर आलो का? काय समजलं मी?
कसं कामावणी नाही आला तुम्ही. कुणा कोणची बाया होती तुमच्या संग?
अरे काय समजलं का, मी कामावर गेल, तू कामावर आलोय कटून आलोय दिवसभरला का मी?
नाही नाही मला कळलंय. आणि बाया होती दिवसभर तुमच्या बरोबर, तुम्ही शॉपिंग दोघ जण करताय आणि काय मला खोटं बोलताय?
अरे कोणी सांगितलं तुला
सांगितलं मला कोणी, मी नाव कशाला सांगू त्याचं.
का?
नाही नाही आता तुमचं आहे ना लय झालंय का व? तुम्ही लयच गंडावलाय तुम्ही.
अगं मी कामावर आलोय, भांडणं कशाला करते?
नाही नाही कोण बाया होती तीच दाखवायचं मला. नाही मी राहणारच नाही आता तुमच्या पैसे, राहायचंच नाही मला, राहायचंच नाही.
अरे भांडणं नाही, अरे काम.